रायवाडी संघ या, धन्यवाद. खरोखर या अगोदरचे क्वार्टर फायनलचे सामने, कारण क्वार्टर फायनलचे सामने जोरात होत असतात, कारण प्रत्येकाला आतले आणि बाहेरचे आहे ना, आपल्या अनेकांना माहिती आहे आतलं आणि बाहेरचं, आतमध्ये यायचं आहे. या कुमार वानकर या, हार्दिक स्वागत. पांडवादेवी रायवाडी आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. प्रतिस्पर्धी संघ मात्र त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे जय हनुमान वाशी रोहा, प्रतिस्पर्धी संघ पांडवादेवी रायवाडी. दोनही सेमीफायनलचे सामने आहेत, युट्यूब लाईव्ह आहे, अनेकांपर्यंत हा खेळ आपला पोहोचत आहे आणि नक्कीच आपला परफॉर्मन्स त्या ठिकाणी दाखवायचा आहे. एक गुणवत्तापूर्ण खेळ मात्र या मैदानामध्ये आपल्याला करायचा आहे, जो चिरकाळ स्मरणामध्ये राहणार आहे. कारण हे एकदा कॅमेऱ्यामध्ये बंद केलं ना की लाईफ टाईम आपण ही कबड्डी स्पर्धा पाहू शकतो. अशा पद्धतीची व्यावसायिक आधुनिक कबड्डी कशा पद्धतीनं या ठिकाणी कॅप्चर केली जाते आणि शेवटपर्यंत आपण तिचा आनंद घेऊ शकतो. मग ह्या या वर्षीची कबड्डी मग कशा पद्धतीनं केदारलाल खेळला होता, ही अनेक उदाहरणं आपण ही बंदिस्त करणार आहोत. आणि अशी व्यवस्था अर्थात यूट्यूबच्या माध्यमातून केली जाते आणि ज्यांच्या माध्यमातून केली जाते त्यांना देखील आपण धन्यवाद देणार आहोत. इकडे किती सुंदर ते तोच खेळ, तोच नजराणा आपल्या रहित चिंतकांसाठी जितेशच्या माध्यमातून मात्र सातत्यानं या ठिकाणी येतोय. सुंदर. मगाशी देखील एका महाबलाढ्य संघाला चारी मुंड्या चीत करत त्याला नामोहरण करत सेमीफायनलमध्ये दाखल झालेला Vayusut Odhangi संघ आता मात्र तितक्याच ताकदीचा असणाऱ्या Navtarun Karavi संघासमोर आता काय करणार? खरोखर हे देखील विशेष आहे. या कबड्डीमध्ये ज्या ज्या वेळेला आपण मित्रांनो ही कबड्डी स्पर्धा पाहत असतो ना, ओके, ज्या ज्या वेळेला ही कबड्डी स्पर्धा मित्रांनो आपण पाहत असतो ना, त्या त्या वेळेला नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये आनंद मात्र घेण्यासारखा वाटतो. टाळ्यांचा कडकडाट हे आजच्या कबड्डी स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे, कारण त्याच्यामध्ये ही कबड्डी स्पर्धा बहरून जाते, तिला खऱ्या अर्थानं एक नवं चैतन्य निर्माण होत असतं या टाळ्यांच्या आणि गजरामध्ये. परंतु फक्त टाळ्यांवरच थांबायचं आहे, बाकी नको काय, हे मात्र नक्की. कारण आपल्या खेळाडूंना प्रतिसाद देणं हे देखील आपलं परम कर्तव्य आहे, कारण हितचिंतक म्हणून देखील आपल्याला व्यक्त व्हायचं आहे. सामना 1-5 मध्ये आपण पाहतोय, कारण 5 गुण हे अर्थातच Vayusut Odhangi या संघाच्या बाजूने आहे. इकडे 0-0 या गुणांकनावर मैदान क्रमांक 2 आहे आणि सज्ज झालेत ते दोन्ही संघ अंतिम सामन्यामध्ये जाण्यासाठी. प्रवास फार कठीण आहे. लाईनमन द्या, लाईनमन्स प्लीज. आले का अनिकेत? ओके, आमचे अनिकेत पाटील देखील सज्ज आहेत, कारण खऱ्या अर्थानं त्यांना देखील आता सन्मानित केलं गेलं. हा सन्मान मित्रांनो उगाचच कोणाचाही कधीही होत नसतो. जर ज्यानं स्वतःला या कबड्डी क्षेत्रामध्ये अशा कबड्डी स्पर्धा ठेवण्यासाठी जे सहकार्य दिलेलं असतं ना, अशासाठी सन्मान असतात. मग कोणी मार्गदर्शक म्हणून लाभत असतो, कोणी स्वतः श्रमदान करणारा म्हणून लाभत असतो, कोणी या ठिकाणी फंड जमा करण्यासाठी कोणीतरी लाभत असतो. असे विविध भूमिकांमधून या ठिकाणी व्यवस्थापनाचा घटक असतो आणि त्यासाठीच हे सन्मान केले जात असतात. प्रशांत जाधव मैदान क्रमांक 2 साठी हरणाची चपलाई आणि वायुगतीनं चढाई करतोय. आता मात्र नवतरुण कारावीच्या जाळ्यामध्ये एकदा अडकला ना की तर निघणं फार कठीण असतं मित्रांनो. हे जाळं इतक्याच मजबूत आणि चांगल्या धाग्याने वेढलेलं आहे, मग त्याच्यातून बाहेर पडणार कसा? मग आता आपण 4-5 पाहतोय. राज मात्र चढाईसाठी होतोय. अनेक वेळेला राजने या संपूर्ण रायगड जिल्ह्यावर देखील राज निर्माण केला आणि आता मात्र मैदानाच्या बाहेर. असाच खेळ, कधी इकडे तर कधी तिकडे. आम्ही नेहमीच म्हणतो कभी खुशी कभी गम, कधी सुख तर कधी दुःख, परंतु दुःखाचे डोंगर सोसल्याशिवाय सुखाची हिरवळ मित्रांनो मिळत नसते. मग हीच हिरवळ आपल्याला मिळण्यासाठी हे दुःख आहे, हे कष्ट आहेत, आपल्याला सोसावंच लागणार आहे. कारण टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नसतं मित्रांनो. आणि हेच आपल्याला करायचं आहे. पहिलं हे आपल्याला स्वतःला कष्ट करायचे आहे, तेव्हा कुठं आपल्याला ह्या स्पर्धेमध्ये यश प्राप्त करता येणार आहे. इथे मात्र 4-6 आणि इकडे 1-0 म्हणजे तो आत्ताच सामना सुरू झालेला आहे. आपण जर चारही बाजूला जर पाहिलं ना तर नक्कीच एक पाहायला असं वेगळं असं मिळेल की एक वर इथे सामना पेण वर्सेस पेण आहे, म्हणजे दोन बक्षिसं ही अर्थातच Navtarun Karavi आणि Vayusut Odhangi या ठिकाणी गेलेली आहेत. इकडे अलिबाग वर्सेस रोहा आहे, म्हणजे एक बक्षीस अर्थात अलिबागमध्ये आणि दुसरं बक्षीस अर्थात रोहामध्ये. म्हणजे तसं चांगल्या पद्धतीची भाग्यपत्रिका देखील म्हणावी लागेल. एक निकोप दर्जाची निस्वार्थ बुद्धीनं केलेली ही भाग्यपत्रिका आहे मित्रांनो. हे देखील तितकंच महत्वाचं असतंय, हे देखील तितकंच महत्वाचं असतंय कबड्डी क्षेत्रामध्ये, नाहीतर रात्रभर जागायचं.
अशी एक आखीव आणि रेखीव पद्धतीची नियोजनबद्ध आयोजनबद्ध ही कबड्डी स्पर्धा आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी क्रीडा क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. विकास जोगडे रोहा संघाकडून प्रतिस्पर्धी संघावर आक्रमकरित्या त्या ठिकाणी खेळ करण्यासाठी मात्र सज्ज झाला, परंतु निश्चितपणे एक गुण म्हणजेच एक पकडीस मात्र गुण तो पांडवादेवी रायवाडी याच संघाला जातोय. सुंदर, छान. इकडे Navtarun Karavi अजून एक गुण घेतोय. मग तोही खेळ आता थर्ड रेडसाठी आहे. थर्ड रेडसाठी राज येतोय. तशी शारीरिक जर आपण पाहिलं तर तेवढं वजन नाही आहे. कधी कधी असे देखील झटके आपल्याला मिळत असतात. एखादा पाय स्लिप झाला, मग जे हातामध्ये आलं होतं ना ते पण गेलं, कारण त्याच्यामध्ये आपला देखील दोष नसतो. आपल्या खेळाला गती असते, आपल्या चढाईला गती असते आणि त्या गतीमध्ये कदाचित जर पाय स्लिप झाला तर आपण थांबतो, गती थांबते, आपण स्टॉप होतो. मग प्रतिस्पर्धी संघ मात्र त्या ठिकाणी आपल्याला अडवत असतो, अर्थात थांबवत असतो. 5-7, अजून 2 गुण वाढलेत बघा, कारण अजून पुढच्या फेरीमध्ये आपल्याला जायचं आहे. मग पुढच्या फेरीमध्ये जर जायचं असेल तर इथे तर आपल्याला सिद्ध व्हावंच लागणार आहे, कारण हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मात्र मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही झुकावं लागतं, इतकंच लक्षात ठेवा. म्हणजे आपले प्रयत्न तगडे असणं गरजेचं आहे. मग नशीब काय, कुठल्या बाजूचं आहे? नशिबाचा विषयच नसतो याच्यामध्ये, कारण कबड्डी खेळ एक रांगडा खेळ म्हणून ओळखला जातो. या कबड्डीमध्ये शक्तीला, युक्तीला, सहनशक्तीला, संयमाला महत्त्व दिले मित्रांनो. मग ते आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे, ते या मैदानावर आपल्याला ठेवायचं आहे. रोहित मोकल अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला आपल्या संघामध्ये बक्षिसं आली ना त्या त्या वेळेला रोहित मोकलचं काम चांगलं होतं. गरुडपाड्याची आपण जरी 61,000ची कबड्डी स्पर्धा पाहिली असेल त्या ठिकाणी देखील आपण एक चांगली खेळी त्या ठिकाणी केली होती. अर्थात कडसुरे त्या ठिकाणी विजय झाला होता, परंतु आपण केला होता. म्हणजे अशी अनेक उदाहरणासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे प्रत्येक घटक, प्रत्येक खेळाडू, प्रत्येक योगदान हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता मात्र प्रशांत जाधव हा बाद झाला, कारण जी भूक असते ना मित्रांनो, सुंदर एक चांगला खेळ. ही भूक आहे ना मित्रांनो कबड्डीची, ही भूक आपली ऑटोमॅटिक वाढत जाते आणि ती वाढलीच पाहिजे. का जे नव्हत्याचं होतं होणं, जे आहे त्याच्यामध्ये चांगलं असणं, चांगल्यामध्ये उत्तम असणं, उत्तममध्ये अतिउत्तम असणं हे देखील महत्वाचं आहे. आणि मिथुन मोकल मैदानाच्या बाहेर, कारण खेळाडूच तसा आहे, कधीही विचारणा करणार नाही. एक चांगल्या खेळाडूचं एक उदाहरण आहे, जे दिलंय ते मान्य केलंय. असे अनेक खेळाडू मित्रांनो आपण पाहत असतो ज्यांचा चांगुलपणा आपण या माध्यमातून रसिक मनासमोर देखील मांडत असतो. राज असेल तसेच Vayusut Odhangi या दोन संघांसोबत पाहत हे आपल्याला दोघांनाही माहीत आहे. मात्र बुचकळ्यात पडलाय, काहीसा प्रश्नचिन्ह समोर आहे आमच्या हितचिंतकांच्या मागे.
फिरव कॅमेरा, फिरव इकडे इकडं दादाकडे फिरव. फुल झूम कर ना, फुल झूम कर.
सुंदर
थोडासा इकडं फिरव, इकडं फिरव थोडा.
एक वरील सामना Navtarun Karavi आणि Vayusut Odhangi. एक चांगली पकड आपण पाहतोय.
इकडे 2 वर मात्र थोडी जास्त वाटतंय, परंतु कमी पण नाहीये, म्हणजे 10-2. अजून वेळ मात्र शिल्लक आहे. काहीशा आपल्याच संघाला मजबूत बनवण्याच्या उद्देशानं मात्र या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी हा संघ मात्र खेळतोय.
तुझा कॅमेरा तिकडे ठेव पार्किंग मध्ये, दादावर ठेव तुझा कॅमेरा.
एक चांगल्या मजबूत स्थितीमध्ये आपण पाहतोय, परंतु ही स्थिती कधी बिघडेल हे मात्र सांगता येत नाही.
स्वप्नील, तू मॅचेस दाखव.
हेच तोंडातला शब्द तोंडात असंच म्हटलं जातं ना, लगेचच एक गुण मात्र टिपला जातोय.
स्वप्नील, तू मॅचेस दाखव. कुठे बघ स्वप्नील, हे आपल्या हे कॅमेरा तिकडे ठेव. तो मॅच बघू नको, दादाकडे लक्ष ठेव. मॅच नको बघू इथे.
Navtarun Karavi versus Vayusut Odhangi 2 साठी जय हनुमान वाशीरोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी.
दादा येईल, लक्ष ठेव. लाईट वाढव थोडी, लाईट वाढव, लाईट वाढव.
हो, 2 मिनिटं.
इकडे देखील सामना मध्यंतरासाठी थांबलेला आहे. आपण मैदान क्रमांक 2 साठी पाहतोय आणि अर्थातच आघाडीवर असणारा पांडवादेवी रायवाडी आणि इकडे मात्र तसं जर पाहिलं तर मात्र खरोखर आक्रमक इंजुरी मात्र होत असेल, परंतु पुन्हा एकदा सेम केस आहे का? अर्थातच त्या ठिकाणी सामनाधिकारी धन्यवाद देणार आहे. व्यासपीठावरील सर्व दिग्गज मान्यवर, मी खऱ्या अर्थानं आदरणीय नंदकिशोर भोईर सर आपल्याला देखील धन्यवाद देणार आहे.
हो ना, कॅमेरा समोर.
अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत की चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचा आनंद देखील आपल्या माध्यमातून या ठिकाणी घेतला जातो. एक शहर चिटणीस म्हणून नेहमीच आपली भूमिका एक सिद्ध करणारं एक व्यक्तिमत्व आहे.
हवा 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 हवा, 2 मिनिटं.
एक अगदी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणारे एक व्यक्तिमत्व म्हणून खऱ्या अर्थानं आपण कार्यशील आहात. आता मात्र रोहित मोकल.
गेमवर जाऊ का? जा गेमवर जा.
भोंगा वाजला. कबड्डीमध्ये बदल झाले आणि ही खऱ्या अर्थाने एक संजीवनी पद्धतीची कबड्डी मात्र आपल्याला आवडणारी झाली. आता मात्र स्वागत चवरकर मैदानाच्या बाहेर आणि पुन्हा एकदा इकडे आपण 11-8 काय होणार आणि नाही, आता इथे मात्र परतले. 11-8 मग काहीतरी घडणार हे मात्र नक्कीच आहे. ह्याच्यामध्ये एक वेगळं काहीतरी घडणार, कारण ज्या ज्या वेळेला अशा गुणांचा छोटा मोठा फरक असतो ना, तो अगदी शेवटच्या काही क्षणामध्ये पण तो भरून काढण्यासाठी तो तो खेळाडू तयारीत असतो किंवा त्याची तयारी तशा पद्धतीने झालेली असते. म्हणून रसिकांचं लक्ष अशाच सामन्यांकडे असतं जे काहीतरी आपल्याला वेगळं देत असतं. तर आमचा रसिक प्रेक्षक वर्ग तेवढ्यासाठी चाललं असतं, एक ताण तणावाला कुठेतरी एक बाजूला ठेवून एक मनसोक्त आनंद मात्र या कबड्डीमध्ये समोर येत असतात. शेवटची 4 मिनिटे देखील आहेत आणि थर्ड रेड देखील आता मात्र सुंदर बघितलं बघितलं आणि मात्र तशा पद्धतीनं कारवाई केली आणि आता मात्र कुठेतरी हातामध्ये वाढत चाललंय, म्हणजे हातामध्ये काहीतरी मिळतंय हे मात्र एक नक्कीच. आता मात्र जितेश कबड्डी यालाच मित्रांनो कबड्डी असं म्हटलं जातं, जो क्षणामध्ये देखील या ठिकाणी अल्टीपल्टी होऊ शकतं, कधीही बदलू शकतं. पुन्हा एकदा एक यशस्वी चढाई जितेशच्या माध्यमातून, म्हणजे अधिकचा अजून एक गुण पलीकडच्या संघामध्ये गेला, म्हणजेच Vayusut Odhangi गेला. कारण नावाप्रमाणेच खेळ देखील या ठिकाणी Vayusut Odhangi च्या माध्यमातून केला जातोय. या अगोदरच्या क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं एका महाबलाढ्य संघाला म्हणजेच कोवळे संघाला त्या ठिकाणी चारी मिनिटात चीत केलं. आता मात्र वेळ कदाचित कारावीवर येते. कारावीला देखील त्याच वाटेवर आणणार का Vayusut Odhangi? नाही म्हणताही येणार नाहीये, कारण तशीच अवस्था, बिकट अवस्था म्हणेन मी या ठिकाणी कारावी संघावर मात्र येऊन पडलेली आहे.
5-14, 5-16. थोड्याच वेळात या संपूर्ण कबड्डी स्पर्धेचा अंतिम सोहळा, महाअंतिम सोहळा मात्र इथेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोण जाणार पुढे आणि कोण राहणार मागे? पुन्हा एकदा अजून एका गुणांची भर आपण पाहतो Vayusut Odhangiच्या प्रांगणामध्ये. अर्थात त्यांच्याच गुणांमध्ये अजून एक या ठिकाणी गुण दिला जातोय. एक एक फूल होत खऱ्या अर्थाने एक फुलहार तयार होत असतो. एक एक दिवा लावत दीपमाळ तयार होत असते. इथे मात्र तशाच पद्धतीनं एक एक गुण घेत खऱ्या अर्थानं गुणांची मालिका मात्र त्या ठिकाणी Vayusut Odhangiच्या संघाच्या बाजूने मात्र होत असताना आपण पाहतोय. हा खऱ्या अर्थानं विजयाच्या बाजूने चाललेली ही वाटचाल. मग ही वाटचाल खऱ्या अर्थानं आपल्या सशक्त मावळ्यांच्या जोरावर, आपल्या कबड्डी खेळाडूंच्या जोरावर मात्र ही वाटचाल निश्चितपणे सिद्ध करण्याच्या दिशेनं आहे. आता मात्र बिनधास्त निर्धास्तपणे या ठिकाणी कुठेतरी टाइमपास चढाई करायची, कुठेतरी वेळ काढण्याचा प्रयत्न हा अर्थातच Vayusut Odhangi संघाच्या माध्यमातून मात्र केला जातोय. मग आता त्याला तोडण्याचं फोडण्याचं काम अर्थातच कारावी संघाकडून होणार का? कमी वेळेमध्ये अधिक चांगला गुण खेळ मात्र त्या ठिकाणी करणं हे आव्हानात्मक खेळ आपल्या समोर ठेवला आहे. कारण आजची कबड्डी थांबलाय आणि पुन्हा एकदा लगेचच त्या ठिकाणी सामना मात्र सुरू झालाय. रोहित चढाईसाठी चालू गेलाय. 10-18 असा गुणफलक इथे आहे आणि आता मात्र हे असंच आहे, एक गुण मात्र नक्कीच आलाय, म्हणजे 18-11 झालाय. क्या बात, शेवटचं मिनिट म्हणजे विजयाला जवळपास लावलाय, स्पर्श केलाय, स्पर्श केल्यामुळे संपलाय. अर्थात अंतिम सामन्याची चाहूल मात्र लागली होती, असेच किरण मात्र डोकावत होतं. आणि नक्कीच मित्रांनो, फुलाला वाढायला सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते, खेळ वाढायला मेहनतीची आवश्यकता असते आणि हीच मेहनत ज्यानं या मैदानावर खऱ्या अर्थानं सिद्ध केली. आणि खेळ पनवेल तालुक्यामध्ये एक सुसज्ज अशा नगरीमध्ये, आणि हीच ती खऱ्या अर्थानं क्रीडा नगरी आहे. एक विठोबा खंडप्पा हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी हा खेळ संपन्न होतोय. अनेक खेळाडू या क्रीडांगणामधून घडलेले आहेत, कारण शाळेचं पटांगण आहे हे मात्र निश्चित. सामना मात्र मैदान क्रमांक 2 मध्ये संपलेला आहे आणि अंतिम सामन्यासाठी दाखल झालाय पांडवादेवी रायवाडे. कमान, देखील सामना संपलेला, अंतिम सामन्यासाठी सिद्ध झाला आहे तो म्हणजेच वायू.